सेशन मध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, हा आजचा लाईव्ह सेशन यासाठी आहे. तुम्हाला माहिती आहे, मागच्या एक 4-5 दिवस, 7-8 दिवसापासून जे MPSC चे विद्यार्थी आहेत, मुख्यसाठी पात्र आहेत किंवा MPSC करणारे सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थी आहेत, त्यांना खूप मोठ्या अडचणींना सामोरे जावं लागत आहे. त्या अडचणी आहेत, त्या अडचणींना वाचा फोडण्यासाठी, त्या अडचणीसाठी विद्यार्थी आंदोलन करतायत, त्या माध्यमातून सरकारच्या पुढे वाचा फोडतात आणि याच गोष्टीतून जे ॲग्रिकल्चर कृषीचे विद्यार्थी आहेत ते कुठेतरी मागे राहताना दिसत आहेत, बरोबर आहे. त्या ॲग्रीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा न्याय मिळावा यासाठी Santosh Lahane sir हे खूप मोठा लढा लढतायत. त्या लढ्यामध्ये आपण सर्व सहभागी होऊयात आणि संतोष सरांचे हात बळकट करूयात. तर यानंतर संतोष सर बोलतील काय काय आपल्याला करायचंय इथून पुढे, हे आपल्याला त्याबद्दल मार्गदर्शन करतील. बोला सर. सर, तुमचा आवाज येत नाही. संतोष सर, आवाज नाही येत आहे.
सर, आता आवाज क्लिअर आहे का?
हो, बोला.
माईक ऑफ करायचं राहिलं होतं. बघा, सगळ्यांना नमस्कार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की गेली 4 ते 5 दिवस झालं सध्या MPSCचं जे वातावरण किंवा प्रत्येक वेळी विद्यार्थ्यांना जे आंदोलनासाठी आपल्याला बसावं लागत आहे, MPSCचं जे भोंगळा कारभार सध्या समोर येत आहे त्याच्या विरोधामध्ये विद्यार्थी कुठेतरी आज रस्त्यावर उतरताना आपल्याला सगळ्यांना दिसत आहेत. आणि त्याचं जे ॲग्रीच्या विद्यार्थ्यांवर सध्या अन्याय होताना सुद्धा आपल्याला सगळ्यांना दिसत आहे. त्याच्यामुळे विषय कसा आहे बघा सर, ज्या ज्या वेळेस ॲग्रीच्या मुलांची गरज पडली करतात, परंतु ॲग्री बाकीच्या मुलांची गरज पडली तर ते विद्यार्थी आपल्यासाठी काहीच करत नाहीत किंवा पुढाकार घेत नाहीत. ही फार मोठी शोकांतिका आपल्याला दिसत आहे. असो, सगळ्या विषयावर हे मला तुम्हाला एक 2 मिनिटांमध्ये सांगतो. आपण मुख्यसाठी जे विद्यार्थी क्वालिफाय झाले किंवा जे विद्यार्थी पात्र झाले त्या विद्यार्थ्यांना ज्या तांत्रिक अडचणी येत आहेत त्याच तांत्रिक अडचणी कृषी असेल, असेल किंवा जे विद्यार्थी असतील, या सगळ्याच विद्यार्थ्यांना म्हणजे सेम प्रकारचे प्रॉब्लेम आहेत. तरीही जे आपण या 2 दिवसामध्ये बघतोय की राज्यसेवेच्या मुलांची एक टीम तयार आहे, त्या टीममध्ये त्यांनी जे काही मुद्दे मांडले त्या मुद्द्यामध्ये ॲग्रीच्या मुद्द्याचा समावेश कुठेच झालेला दिसत नाही. आणि ॲग्रीबद्दल वाचा फोडण्यासाठी नेमकं पुढाकार घेणार तरी कोण, हा सगळ्यात मोठा प्रश्न आपल्या पुढे उभा राहिला आहे. मग नेमकं पुढाकार घ्यायचा तरी कोण, सगळ्यांनी जर बग्याची भूमिका घ्यायची असेल तर पुढे येणार तरी कोण, हा पण सगळ्यात मोठा प्रश्न आहे. परंतु जिथं जिथं ॲग्रीच्या विद्यार्थ्यावर अन्याय होईल त्या ठिकाणी आम्ही त्यासाठी पाय रोवून खंबीरपणे विद्यार्थ्यांच्या पाठीशी उभे आहोत हे आजच्या लाईव्ह मधून आम्ही त्यांना सांगणार आहोत. भलेही जरी त्यांना आपला विषय म्हणजे घेतला नसेल तर त्यांच्यापर्यंत आपण जी आपली टीम असेल ते वेळोवेळी दिवस रात्र काम करून त्यांचा अभ्यास सोडून सध्या सगळे विषय त्यांच्यापर्यंत पोहोचत आहेत, फायली अपडेट करतायत, प्रत्येक मुद्दे त्यांच्यापर्यंत पोहोचत आहेत. त्यासाठी त्यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो, त्यांचे सुद्धा आभार मानतो. कारण प्रत्येकानं जोपर्यंत जर आपला स्वार्थ जर पाहिला तर आपला कोणताच मुद्दा मार्गी लागत नाही, कुठेतरी आपला मुद्दा तो मागच राहून जातो. आणि प्रत्येकाने जर आपला मुद्दा असाच स्वतःच्या काय म्हणता येईल किंवा जर खांद्यावर घेऊन जर पुढे गेलं तर 100% मुद्दा मार्गी लागतो. सर बघा, मला सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं तुम्हाला, विद्यार्थ्यांना नेमक्या काय अडचणी आल्यात आणि त्या अडचणीच्या विरोधात आपण आज उभा टाकलेला आहोत. सगळ्यात महत्त्वाचं बघा सर, जे विद्यार्थी होते त्यांचं फॉर्म भरते वेळेस नॉन क्रिमिनल अपडेट किंवा नॉन क्रिमिनलचा जे नंबर टाकतो ना तो नंबरच तिथं दाखवत नाहीये, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर SEBC विद्यार्थ्यांनी SEBC पर्याय निवडून सुद्धा ते EWS मध्येच दाखवत आहे, हा 2 नंबरचा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर बघा, कट ऑफ लागलेला आहे, जास्त कट ऑफ पेक्षाही जास्त मार्क असून सुद्धा अनेक विद्यार्थ्यांचं नाव हे क्वालिफाय लिस्टमध्ये आलेलं नाही. ही फार मोठी शोकांतिका, हे फार मोठं दुर्दैव ह्या MPSC न आपल्या म्हणजे विद्यार्थ्यांच्या डोक्यावर खापर फोडलं म्हणाल तरी हरकत नाही. कारण सध्या MPSC मध्ये चाललंय तरी काय हे तर आम्हाला काही कळायला मार्गच नाही. प्रत्येक वेळी विद्यार्थ्याला या अन्यायाच्या विरोधात रस्त्यावर उतरावं लागत आहे, प्रत्येक वेळी विद्यार्थ्यांना या अन्यायाला तोंड द्यावं लागत आहे. मग हा अन्याय किती दिवस सहन करायचा हा पण सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना अभ्यास करायचा, तेवढे मार्क घ्यायचे, परीक्षेमध्ये क्वालिफाय व्हायचं आणि जर विद्यार्थ्याचं त्या परीक्षेच्या किंवा त्या क्वालिफाय लिस्टमध्ये जर मार्क नसेल तर त्या विद्यार्थ्यांना जायचं तरी कुणाकडे, हा पण एक मोठा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर बघा सर, आयोगाने कृषी आणि वन अभियांत्रिकी या निकालामध्ये फक्त EWS विद्यार्थ्यांचाच रेशो वाढवला, पण त्यात असंख्य SEBC विद्यार्थी आहेत, म्हणून मूळ SEBC विद्यार्थ्यांची समस्या अजूनही सुटली नाही, हा पण एक महत्त्वाचा प्रश्न आहे. असे अनेक आणि कित्येक सर महत्त्वाचे प्रश्न आहेत, तर पण त्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नाला कुठेतरी आपल्याला वाचा फोडायची होती. आणि उद्याचं जे 6 तारखेचं आंदोलन होणार आहे त्या आंदोलनासाठी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आपल्याला कसं येता येईल, प्रत्येक वेळी कसं आपल्याला त्याच्यामध्ये सर एक सागर सरांची कमेंट आहे किंवा please share link to all Agricos, link जास्तीत जास्त सगळीकडे पाठवा, कारण जोपर्यंत सगळ्यांपर्यंत ही लिंक जाणार नाही तोपर्यंत माहिती होणार नाही. कारण आपल्याला एकच पर्याय उरलेला आहे फक्त आता सोशल मीडियामधून प्रत्येकापर्यंत माहिती पाठवणं. तर बघा सर, हे जे महत्त्वाचे मुद्दे होते या मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायचीच होती, परंतु भलेही राज्यसेवेच्या मुलांनी जरी आपला विषय त्यांच्या काय म्हणता येईल किंवा लिस्टमध्ये समावेश केला नसेल तरी आज संध्याकाळी आपली एक टीम त्यांना 9:30 वाजता भेटलेली आहे. आपल्या प्रत्येक मुद्द्याची फाईल त्यांच्याकडे ऑलरेडी आपण सबमिट केलेली आहे आणि जे काही पदाधिकारी असतील किंवा जे काही नेतृत्व करणारे लीडर असतील त्यांनी आपला मुद्दा सुद्धा घेतलेला आहे. परंतु उद्याच्या जे काही आंदोलन होणार आहे त्या आंदोलनामध्ये प्रत्येक ॲग्रिकॉसने माझा वैयक्तिक काय वाटा असेल किंवा मी तिथं जाणं किती अनिवार्य आहे हे तेवढंच गरजेचं आहे. असता जर प्रत्येकाला वाटत असेल मी रीडिंगमध्ये बसूनच गरज आहे, बाकीचे बाकीचे जात असतील तर माझी काय गरज आहे, असं जर कुठं स्वार्थी हेतून जर आपण पाहत असाल तर मी तुम्हाला सांगतो की ह्या गोष्टी शक्य नाहीत. आणि जर उद्या तुम्ही जाणार असाल आंदोलनाला, त्या आंदोलनामध्ये छोटे छोटे कटआउट असतील, छोट्या छोट्या तुमचे जे काही पोस्टर असतील ते पोस्टर तुम्ही हमखास सोबत घेऊन जा आणि कुठेतरी ते मीडियासमोर आलं पाहिजे, कुठेतरी राज्यसेवेच्या मुलांसोबत आपला सुद्धा मुद्दा हायलाईट झाला पाहिजे. प्रत्येक गोष्टीमध्ये सगळ्या गोष्टी मेन्शन केल्या पाहिजे, यासाठी तुम्हाला सगळ्यांना तिथं जाणं गरजेचं आहे. सर, माझा अजून एक म्हणजे तुम्हाला एक विचार नाही, तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून विद्यार्थ्यांना काय आव्हान करायचंय आणि नेमकं त्यासाठी दोन शब्द बोला सर.
विद्यार्थ्यांचे कमेंट येत आहे की उद्याची परवानगी नाकारली. आता बघा, जे ऑफिशियल स्टेटमेंट आहे हे संतोष सर त्यांचं जे ऑफिसर्स विजन हे टेलिग्राम चॅनल तिथे सर्व गोष्टी प्रोव्हाइड करतील. परमिशन असो, बघा आंदोलन ठरलं की अफवा ह्या दोन्ही बाजूने पसरत असतात, नाकारले काय आणि परमिशन आहे का, जे संतोष सर तुम्हाला गाईडलाईन्स देतील त्यानुसार तुम्हाला त्या गोष्टी सर्व कराव्या लागतील. कारण तुम्हाला माहित आहे या महाराष्ट्रामध्ये ऍग्रिकल्चरसाठी एकच नेतृत्व आहे जे की सदैव लढते, ते म्हणजे Santosh Lahane सर. त्यामुळे त्यांना जास्तीत जास्त आपण सपोर्ट करणं हे काम आहे. मला एक सांगायचं विद्यार्थ्यांना, तुमची जास्त वेळ घेणार नाही, 2-3 मिनिटं आपल्याकडे वेळ आहे. मला हे सुद्धा सांगायचंय की MPSC agri MPSCच्या मुलांना जो SCBC असेल, EW असेल, हा मुद्दा सोडवण्यासाठी स्वतः Santosh Lahane सरांनी विधानसभेतील आमदार जे आहेत लातूरचे, यांना, त्यांचं नाव आहे रमेश आप्पा कराड, यांना लेटर सुद्धा दिलंय रिसेंटली. मला असं वाटतं सर आज किंवा काल दिलं असेल तुम्ही, राईट? त्याबद्दल सुद्धा एक दोन मिनिटात विद्यार्थ्यांना सांगा की ऑफिशियल निवेदन सुद्धा विधानसभेमध्ये जात आहेत आमदार थ्रू, त्याबद्दल सुद्धा सांगा. ओके, आणि त्यांनी या आंदोलनाची दिशा कशी आहे काय आहे हे सांगून आपण थांबूयात.
बरोबर आहे सर, आधी त्या कमेंटवर बोलतो मी. भलेही सध्या ती चर्चा चालू आहे पण ऑथेंटिक किंवा ऑफिशियल अजून कुठलंही ते स्टेटमेंट आलेलं नाही. तुम्ही अशा अफवावर विश्वास ठेवू नका. उद्या सकाळी 6 वाजता ठीक कलेक्टर ऑफिस येथे आपल्याला सगळ्यांना जमायचं आहे आणि सगळ्यांनी जास्तीत जास्त क्षमतेने, माझी एक कळकळीची विनंती आहे बाबा, स्वतःचा स्वार्थ कुठंतरी जे कोचिंग क्लासेसवाले असतील, विद्यापीठातील जे मुलं असतील, त्यांनी सगळ्यांनी ॲग्रिकॉस एक शेतकऱ्याचं लेकरू म्हणून सगळ्यांनी एकत्र या, आपल्या लढ्यामध्ये सहभाग घेऊन हा लढा कसा यशस्वी करता येईल या दिशेने सगळ्यांची वाटचाल असावी. आम्ही बाजूने सगळ्या आमदारांना भेटतोय, मंत्र्यांना भेटतोय, पत्र देतोय, सगळ्या गोष्टी करतोय, परंतु कसं आहे तुम्हाला सांगतो, या गोष्टी फक्त ट्विट करण्यापुरत्याच मर्यादित आहेत किंवा फक्त तुम्हाला आश्वासन देण्यापुरते पुरत्याच मर्यादित आहेत. ज्यावेळी तुम्ही पूर्ण ताकदीने एखाद्या आंदोलनामध्ये सहभागी होतात, तेवढ्या ताकदीने आपले प्रश्न मांडतात, तोपर्यंत हा मुद्दा कुठेतरी हायलाईट होत नाही किंवा पुढे येत नाही. त्याच्यामुळं जास्तीत जास्त संख्येने माझी एक विनंती म्हणून मी परत परत विनंती करतोय, कोचिंग क्लासेसवाले असतील, सगळे जेवढे माझे मोठे बंधू असतील, त्यांनी आपल्या जेवढ्या कॉन्टॅक्ट मधील विद्यार्थी आहेत त्यांना उद्या मध्ये घेऊन येणं. आणि हे सध्या तुम्ही जे परमिशन किंवा परवानगी नाकारली म्हणतात, असं कुठंच काही सध्या झालेलं नाही. उद्या ठीक सकाळी 6 वाजता जास्तीत जास्त संख्येनं आपल्याला तिथे यायचं आहे. जर उद्या आपण ही वेळ दवडली तर कदाचित आपला विचार कुठंतरी म्हणजे केला जाणार नाही आणि आपल्याला कुठेतरी डावललं सुद्धा जाऊ शकतं, हे तितकंच खरं आहे. मग पुन्हा Santosh Lahane काही करू शकणार नाही किंवा काम करत आहे, मी कुणाचं एकच नाव घेणार नाही, कारण प्रत्येक जण स्वतःच्या परीने तेवढं योगदान, तेवढं महत्व, तेवढं काम या टीम मध्ये करत आहे. प्रत्येकाचं योगदान इतकं आहे की त्यात माझ्या शब्दामध्ये मी ते व्यक्त करू शकत नाही. त्याच्यासाठी एक काम करा, जास्तीत जास्त संख्येने उद्याच्या आंदोलनामध्ये ठीक 6 वाजल्यापासून आंदोलन चालू होतंय, त्या आंदोलनामध्ये सगळ्यांनी सहभाग घ्या, त्या शिष्टमंडळासोबत कॉन्टॅक्ट करा. आपले मुद्दे ऑलरेडी जे काही मॅडम किंवा सर असतील त्यांनी ते मांडलेले आहेत, परत एकदा हायलाईट करा. छोटे छोटे A4 size आपले जे पोस्टर असतील किंवा पेपर असतील त्या पद्धतीचे पेपर तुम्ही मीडियाच्या समोर घेऊन बसा. एकदा हायलाईट करू नका, जे काही मुद्दा आपण ते मुद्दा ऍडिशन करून तो मुद्दा असेल, त्याच्यामुळे काळजी करू नका. म्हणून मी परत परत विनंती करतो, शेवटचा चान्स असेल. मला एकच वाईट वाटतंय की फक्त महाराष्ट्रात आम्ही दोघच किंवा बाकीचे जे काही सागर करे सर असतील, बाकी एक दोन शिक्षक किंवा आमचे जे मोठे बंधू आहेत तेच फक्त कुठेतरी आवाज उठवताना दिसत आहेत. बाकीच्या शिक्षकांनी पण कुठेतरी आडकाठीची भूमिका न घेता प्रत्येक ठिकाणी समोर येणं तितकंच गरजेचं आहे. कारण घरी बसून कोणतीच लढाई लढली जात नाही. लढाई लढायची असेल तर रणांगणामध्ये, मैदानामध्ये येणं तेवढंच गरजेचं आहे. त्याच्यासाठी एक विनंती करतोय, एक छोटा भाऊ, एक लहान भाऊ म्हणून मी विनंती करतोय, जेवढा आपला ॲग्रिकॉसवर प्रत्येक वेळी अन्याय होते त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपण सगळ्यांनी उद्या ठीक 6 वाजता कलेक्टर ऑफिस इथे जमायचं आहे. आणि ह्या कोणत्याच गोष्टीवर तुम्ही सध्या लक्ष देऊ नका. परमिशन नाकारली असली किंवा नसली तर पोरं 100% नाही तर 101% बसणार म्हणजे बसणारच आहेत. तिथून कोणीच वापस किंवा कोणीच माघार नाही देणार. आपल्याकडे फक्त आता उद्याचे 4 दिवस शिल्लक आहेत. त्याच्यानंतर सुद्धा आपण शुक्रवार असेल, शनिवार असेल आणि रविवार असेल, परत 3 दिवस सुट्ट्या येणार आहेत. त्याच्यामुळे एक एक ना एक दिवस आपला पुढे जात आहे आणि समस्या जास्तीत जास्त आपल्या पुढे तोंड वासून उभ्या आहेत. त्याच्यामुळं माझी एक विनंती आहे की या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांनी उद्या ठीक 6 वाजता कलेक्टर ऑफिस इथं जमायचं आहे.
ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला हे अपडेट द्यायची होती, सर्वांना उद्या यायचं आहे, सरांनी सांगितलंय त्या ठिकाणी, आणि नक्कीच हे आंदोलन यशस्वी करायचंय. ठीक आहे सर, काही अजून बोलायचं आहे की आता संपूयात आपण?
नाही सर, हेच अपडेट विद्यार्थ्यापर्यंत होती. भले आज विद्यार्थी सगळे उद्याच्या आंदोलनाच्या याच्यामध्ये तयारीमध्ये आहेत, काही जण शिष्टमंडळामध्ये गेलेले आहेत, काही जण कुठेतरी आपली भूमिका मांडण्यासाठी गेलेले आहेत, बाकीचे विद्यार्थी कुठेतरी आपल्या कामात आहेत, कुणी अभ्यास करते सगळ्या गोष्टी. परंतु आपण आपला आवाज उठवायचं काम असेल, सगळ्या गोष्टी असतील, आपण हे सोडायचं नाही. जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत, आपल्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आपण मागे हटायचं नाही. आणि जो 258 जागांसाठी आपण लढा उभारला होता त्याच पद्धतीनं ॲग्रीमेंटच्या विद्यार्थ्यांना ज्या काही तांत्रिक अडचणी येतात, ज्या काही फॉरेस्टच्या विद्यार्थ्यांना अडचणी येतात, त्या सगळ्या अडचणी कुठेतरी आपल्या म्हणजे मार्गी लागाव्यात, त्यासाठी हे आंदोलन उद्याचं असेल. माझी विनंती आहे सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने आपल्याला जमायचं आहे. आपण हा लढा 100% यशस्वी करू, हेच आजच्या लाईव्हच्या माध्यमातून सांगायचं आहे. तर भेटू आपण उद्या पुणे येथे जास्तीत जास्त संख्येने. माझे भाऊ असतील, माझे बहिणी असतील, सगळ्यांनी उद्या जास्तीत जास्त संख्येने यायचं आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. थांबूयात, मी सुद्धा ड्रायव्हिंग करतोय, भेटूयात आपण. ओके.